हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला जेथे की म्हणजे नको असलेले केस काढण्यासाठी एक छान असा घरगुती उपाय मी एकदा सांगणार आहे. जे आपल्या हातावर असो किंवा आपल्या चेहऱ्यावरही नको असलेले केस आपल्याला काढायचे असेल तर दुसरं काय वापरण्यापेक्षा हा घरगुती उपाय खूप छान असा आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथं बघू शकता मी थोडंसं पाणी घेतलंय आणि त्यात चार चम्मच साखर टाकली आणि त्यानंतर एक चम्मच कॉफी पावडर टाकली आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉफी आपल्या म्हणजे जिथं आपण चेहऱ्यावर असू किंवा हातावर असू स्किनवर जिथं हे लावणार कॉफी आपल्याला खूप छान असं म्हणजे ग्लो देते. तर हे छान आपल्याला आटवून घ्यायचंय. गॅसवर पाच मिनिटं आपल्याला ते फुल गॅसवर चांगलं उकळवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता किती ते चिकट चिकट तयार झालं पाहिजे, कारण जे आपण वॅक्स हे करतो तिथं पण ते कसं चिकट जी क्रीम असते काय त्याने जसे आपले हेअर्स रिमूव्ह होतात तसंच हे बनतं. तुम्ही साखरेऐवजी गुळही वापरू शकता, पण मी तर साखर वापरली आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायच किती छान तयार झाले ते आणि लगेच होतं, जास्त काही वेळ लागत नाही. आणि पाणी वतताना जरा कमी टाका, म्हणजे जेणेकरून गॅस जास्त वेळ जाणार नाही. पाणी जर जास्त टाकलं तर गॅस जास्त जाऊ शकतो. तर हे आता आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ, जे की आपल्याकडे सगळ्यांकडेच असतं, दुसरं कोणतंही नाही, गव्हाचंच पीठ टाकायचंय, कारण गव्हाचं पीठ पण ऑलरेडी चिकटच असतं आणि त्यात हे साखरेचं जे पाकाच्या पेक्षाही जास्त चिकट झाले ते पण खूप छान आपल्याला आता तयार होणार आहे. जे ते आता खूप ट्रेंडिंग आहे, तुम्ही रील्स बघितले असतील किंवा व्हिडिओही बघितले असतील, तर खूप छान असं हे तयार होतं. तर हे मी वरवर पीठ टाकून छान मिक्स करून घेते, म्हणजे आपल्याला जरा पण जास्त बी असं घट्ट नको, जास्त पातळ नको, मीडियम तयार झालं पाहिजे, म्हणून मी अजून पीठ टाकून घेऊन छान मिक्स करून घेतले. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे तयार झाले. तुम्ही यामध्ये हळदही टाकू शकता, कुणाला लिंबू सूट होत असेल तर लिंबूही टाकू शकता. मी काही दुसरे ऍड केलेलं नाही, फक्त एवढ्याच गोष्टी आहेत. आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण हे थोडंसं चिकटतंय, थोडंसं तेल लावून घ्यायचं जेणेकरून ते आपल्या जिथं स्किनला लागल तिथं ही मॉइश्चर किंवा म्हणजे छान मऊ राहील, तिथली स्किन ड्राय पडणार नाही. तर खूप छान असं मऊ झालं होतं, ते खूप छान वाटत होतं. आणि आता ते जे तेल थोडंसं लावून घेतले ते हाताला चिकटायचं पण बंद झालं होतं आणि असंच ते हाताला चिकटायचं बंद झालं पाहिजे, तेव्हा ते म्हणायचं की व्यवस्थित बनलं या. तर खूप छान असा ह्याचा रिझल्ट येतो, कारण तुम्ही आणि ह्यानंतर ह्याचे ह्यापासून जे हेअर रिमूव्ह कराल आपण तिथे नंतर लवकर हेअर येत नाहीत किंवा जाड येत नाहीत, खूपच अशा हलकेसे येतात. तर मी थोडंसं मी हातावर ट्राय करून दाखवलंय तुम्हाला की हेअर कसे रिमूव्ह होतात. तर छान आहे, खूप छान असा रिझल्ट आहे याचा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.